शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण नागपूर जिल्ह्यातील मोहपा या गावामध्ये आलेलो आहे. शेतकऱ्यांनी येथे आंबिया बहारसाठी संत्र्याचं नियोजन केलं आहे. नेमकी ही बाग कशा प्रकारे फुटलेली आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे पाटील बायोटेकचे प्रोडक्ट वापरून शेतकऱ्यांनी कशा प्रकारे याचं नियोजन केलं आहे त्याची सुद्धा माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
सचिन वानखेडे माझं नाव.
तुमचं गाव, जिल्हा?
जिल्हा नागपूर आहे, गाव मोहपा.
मोहपा आहे. तर आपण येथे जे आंबिया बहारसाठी संत्र्याचं नियोजन चालू आहे तर हे नेमकं कशा प्रकारे करत आहेत आणि आपण पाटील बायोटेकचे जे प्रोडक्ट वापरला आहे तर याच्याबद्दल शेतकऱ्यांना माहिती सांगायची आहे. तुम्ही याचं नियोजन कसं करताय?
याचं नियोजन असं आहे की मी पाटील बायोटेकचे प्रोडक्ट मागच्या वर्षीला सुद्धा वापरले होते, पण थोडं कमी प्रमाणात वापरले होते मला माहिती नसल्यामुळे.
हां,
तरी मला त्याच्यापासून भरपूर फायदा झाला आहे आणि आज मी पाटील बायोटेकचे पूर्ण प्रोडक्ट यूज केलेले आहे इथे शेतामध्ये आंब्या बारासाठी.
अच्छा,
तर मला त्याच्यापासून भरपूर फलंदाज दिसून राहिलेली आहे आणि माझ्याकडे आता 500 झाडे आहे इथे संत्र्याचे.
हां.
ह्या झाडामध्ये मला पाटील बायोटेकच्या प्रोडक्टमुळे भरपूर बहार पाहायला मिळाली.
तर नेमकं आपल्याला फरक सांगायचा आहे की मागच्या वर्षी तुम्ही कमी वापरलं, या वर्षी प्रोडक्ट जास्त वापरलेले आहे.
हां.
ते कोणते प्रोडक्ट वापरले ते सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. तर तुम्हाला फरक सांगा नेमका, तुम्ही का मागच्या वर्षी आणि या वर्षी काय फरक दिसून आलेला आहे?
मागच्या वर्षीला माझे झाडं थोडे फार यापेक्षा थोडे खराब वाटत होते. यावर्षी मी जास्त प्रोडक्ट वापरल्यामुळे माझे झाडं चांगले बनलेले आहे.
तर आपण प्रोडक्ट कोणते कोणते यूज केलेले आहे याच्यामध्ये?
प्रोडक्ट मी हुमालजी आणि नीम ऑइल ते यूज केलेलं होतं.
जमिनीमधून आपण खतामध्ये काय टाकलेलं आहे याच्यामध्ये, जे बेसल देतो आपण आंबे बहारसाठी तर?
रासायनिक खतामध्येच मी हुमालजी आणि 10-26-26 यूज केलेले आहे आणि हुमाल गोल्ड पाटील बायोटिकचं ते प्रोडक्ट यूज केलेलं आहे, नीम ऑइल वगैरे.
अजून? हां
आणि फवारणी केलेली आहे मी ऑक्सिजन, झकास हे त्यांच्याकडून फवारणी केली आहे मी पाटील बायोटेकचे प्रोडक्ट.
हां, फवारणी केली आहे. तुम्ही हे नेमकं नियोजन आहे तर हे कोणामार्फत घेत आहेत?
हे मी जोगी ॲग्रिकल्चर बसस्टँडकडे दुकान आहे त्यांचंवालं, त्यांच्याकडूनच मी यूज केलेलं आहे.
अच्छा, ते हां, तुम्हाला मार्गदर्शन पाटील बायोटेकचे कोणते सर करत आहे सध्यास?
चांगले मार्गदर्शन केले माझ्यासोबत. मला रवींद्र भुसाळे.
भुजाडे.
हां.
अच्छा, तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल की तुम्ही जे प्रोडक्ट वापरलं यावर्षी तुमची फूट पण चांगली आहे, पण फूट जे तुमची येत आहे तर याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत का?
हां. हां, समाधानी आहे.
मागच्या वर्षी आणि यावर्षी फूटमध्ये काय फरक आहे?
भरपूर फरक आहे.
ते नेमकं कशा शेतकऱ्यांना तेच सांगायचं आपल्याला, कारण शेतकरीसुद्धा आता आंब्या बहारसाठी बहार तयार करत आहे.
हो.
तर ते बाग आपल्याला शेतकऱ्यांना आपले व्हिडिओ पाहून जर फायदा होत असेल तर ते शेतकऱ्यांना आपण सांगू शकता.
हो, मला मागच्या वर्षीपेक्षा फार फायदा झालेला आहे झाडावर, कारण मागच्या वर्षी माझे झाडं थोडे सलिजल्यासारखे झाले होते.
हां,
या वर्षी माझ्या झाडाला पानं पण भरपूर होती पालवी आणि फूट पण भरपूर आहे.
फूट पण भरपूर आहे, म्हणजे एकंदरीत उत्पादनामध्ये यावर्षी वाढ होऊ शकतं.
हां. वाढ होऊ शकते.
म्हणजे आपण असं म्हणू की पाटील बायोटेकच्या प्रोडक्टमुळे शेतकऱ्यांनी जे नियोजन केलं आहे तर याच्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ हे 100% होणार.
हो ना.
तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही वापरासाठी सांगाल? वापरासाठी.
जरूर सांगेन. हा, वापरा.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आंबिया बहारसाठी संत्रा पिकाचं नियोजन हे करणार असेल तर तुम्ही येथे कॅलनेट, रिलीजर, आणि ह्युमॉल या तिघाचं कॉम्बिनेशन करून तुम्ही NPK खतासोबत म्हणजे 10-26 घ्या, DAP घ्या, याच्यामध्ये तुम्ही मिक्स करून जर दिलं तर बाग चांगली फुटण्यामध्ये याची चांगली मदत होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही फवारणीमध्ये ऑक्सिजन आणि झकास जसं दादानी वापरलं तर त्याचीसुद्धा तुम्ही फवारणीही करू शकता. इतर तुम्ही सुद्धा मिक्स केलेलं आहे,
मी सुद्धा मिक्स केलेलं आहे ते. हां, 10-26-26मध्ये पूर्ण मिक्स करून वापरलेलं आहे.
वापरलेलं आहे. तर तुम्हाला जर याच्यामध्ये प्रत्येक झाडाला तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नियोजन हे करू शकता.
एक एक 1.25-1.25 किलोचा डोस दिलेला आहे ह्याच्यामध्ये प्रत्येक झाडाला.
तुम्हाला जर संत्रा पिकामध्ये किंवा मोसंबी पिकामध्ये काही प्रश्न असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कमेंट करू शकता किंवा फोटो पाठवून 24 तासाच्या आत तुम्हाला त्याचं उत्तरसुद्धा मिळणार आहे. तुमच्या मनामध्ये असलेले प्रश्न कमेंटमध्ये विचारा. अन्य माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करून Patil Biotech यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.